नमस्कार, वनस्पतीची ओळख ह्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल अशी मी ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आपण अशा एका घनदाट जंगलामध्ये आलेलो आहे. जंगलामध्ये आपल्याला ही एक वनस्पती मिळालेली आहे. बघा, ही वनस्पती तुम्हाला दिसते, हिची मी तुम्हाला आता सविस्तर माहिती सांगणार आहे. बघा, हिला आमच्या भागामध्ये रतनज्योत म्हणतात किंवा धोटा ह्या नावाने ओळखली जाणारी वनस्पती. आदिवासी भागात तिला धोटा म्हणतात आणि रतनज्योत हिचं नाव आहे. तर ह्या रतनज्योतचा उपयोग, हिचा उपयोग असा आहे. बघा, आज लोक मोबाईल बघून कॅम्प्युटरवर डोळ्यांना म्हणजे डोळ्यावरती लाली येते, डोळे खूप दुखतात. तर डोळ्यांचे सर्व आजार बरे करणारी एकदम जबरदस्त आणि पॉवरफुल ही वनस्पती आहे रतनज्योत. हिचा तुम्ही ड्रॉपसुद्धा तयार करू शकता. तर बघा, तुमचा मोतीबिंदू असेल, तुम्हाला लांबचं जवळचं दिसत नसेल, डोळ्यावर भुरी आलेली असेल, दिसायला फरक पडलेला असेल, चष्म्याचा नंबर लागलेला असेल तर चष्म्याचा नंबर कमी होतो, डोळ्यावरची भुरी पण निघून जाते, लांबचं जवळचं दिसत नसेल ते पण दिसतं. समजा तुमचं डोकं खूप दुखतंय तर ते दुखणारं डोकं एका सेकंदामध्ये बरं होतंय. बघा, पण ते कसं, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. ते डोकंसुद्धा दुखायचं एकदम एका सेकंदात कमी होतंय. डोळे लाल झाले तर डोळेसुद्धा दुखत असले सगळे डोळ्याचे आजार पूर्णपणे बरी करणारी ही एक पॉवरफुल अशी रतनज्योत नावाची वनस्पती आहे. बघा, ही ज्यावेळेस काढली जाते, ही बघा, इथं छोटी एक ही रतनज्योत, हिचा असा पाला आहे. बघा, हिला अशा मुळ्या असतात, ह्या मुळ्या, हे बघा, हे बघा, ही अशी काढून घ्यायची आपल्याला एक एक तुकडा. आणि हा एक तुकडा काढून घेतल्याच्या नंतर पाण्यामध्ये बुडवून आणि डोळ्यामध्ये एक एक थेंब सोडायचे, दोन दोन थेंब सोडू शकता. असा उपाय केल्याच्या नंतर चष्म्याचा नंबर जातो, डोकं दुखत असेल ते डोकं दुखायचं थांबतं, डोळ्याची लाली तुटून जाते, डोळ्यावरती मांस वाढलेलं राहतं ते मांस पण निघून जातं आहे. आणि सगळे म्हणजे जवळजवळ सगळे आजार बरे करणारी ही एक वनस्पती आहे, जंगली जडीबुटी आहे. हिचा उपयोग आपण करून बघा. तर याचा उपयोग आम्ही आमच्या भागामध्ये करत असतोय. ही फक्त पाण्यामध्ये बुडवायची आणि पाणी डोळ्यामध्ये सोडायचं. झटका बसतो, लहान मुलांवर याचा उपयोग करू नका, जी मोठी माणसं आहेत त्यांच्यावरच उपयोग करा, कारण डोळ्यामध्ये टाकल्याच्या नंतर खूप झटका बसतो, डोळे उघडझाप केल्यानंतर डोळा पूर्णपणे धुवून निघतो. त्यासाठी हा उपाय फक्त 18-20 वर्षाच्या पुढची जी मंडळी आहे त्यांनीच करायचा आहे. लहान बाळांच्या डोळ्यावर याचा उपयोग करू नका. तर अशी ही रतनज्योत नावाची वनस्पती. हिचा दुसरा उपयोग असा आहे, हिची जी पानं आहे ती ही पानं काढायची, यांचा रस काढायचा. ह्या रसापासून तुम्ही शेळ्या पाळत असाल, बकऱ्या, शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी, त्यांना गोचीड होतात, पिसा होतात नाही का. तर गोचीड आणि पिसा जाण्यासाठी याचा रस त्या जनावरावरती फवारायचा, एकदाच फवारा, त्याच्या पिसा, सोंडे जे काय त्यांच्यावरती जे किटाणू तयार होतात ते पूर्णपणे जनावरांचे निघून जातात. एकाच वेळेस करायचा हा उपाय. इतका पॉवरफुल हा वनस्पती आहे. बघा, डोळ्यासाठी ही बघून घ्या. हे बघा, अशा प्रकारे असते ही.
इतकी मोठी होती. हिला सफेद कलरची फुलं येतात आणि ही वनस्पती तुम्ही ओळखून आणि हिचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करा डोळ्यांसाठी. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.